आजकाल ना शक्यतो सगळ्यांच्याच घरी टोमॅटो सॉस अवेलेबल असतो, पण तो मार्केटमधून आणलेला. पण हा मार्केटमधून आणलेला सॉस कितीतरी दिवस जुना असतो, त्यामुळे घरच्या घरी सॉस बनवलेला कधी पण चांगला नाही का. तर लाल लाल टोमॅटो घेतले मी, जास्त नाही, 7-8 घ्यायचे. तर 7-8 लाल लाल टोमॅटो छान चॉप करून घ्यायचे, मोठे मोठेच ठेवायचे. आपण बिया नाही काढणार आहोत. आता का नाही बिया काढायचं ते तुम्हाला नंतर समजेलच. म्हणून आपण बिया काढत बसायचं नाही, फक्त मोठे मोठे काप मारायचे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजावा म्हणून. आता हा सॉस मी जेव्हा केला होता ना, तर माझ्या मुलांना इतका आवडला, नवऱ्याला पण आवडला हा. ते म्हणत होते की मार्केटपेक्षा पण खूप छान झाला आहे. मार्केटमधला थोडासा कडवट असतो, कारण विनेगर जास्त मिक्स करतात जास्त दिवस टिकावं म्हणून. तर आता काय करायचं, कढई घ्यायचं, कढईमध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं. आपण बारीक चॉप केलेलं हे टोमॅटो त्यामध्ये टाकून घ्यायचं. एक कांदा मी बारीक कट करून घेतला होता तो टाकायचा. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, कोथिंबीरची देठं टाकायची थोडीशी आणि 2 ते 3 ना कश्मीरी लाल मिरची टाकायचं. यामुळे काय होतं, रंग पण खूप छान येतो आणि तिखट जे आहे ना ते मेंटेन ठेवतं, कारण कश्मीरी लाल मिरची तिखट नसते, प्रमाणात असते. तर झाकण ठेवून ना थोडंसं वाफवून घ्यायचं. वाफवून घेतल्यामुळे काय होईल, छान आपले टोमॅटो थोडेसे मॅश होतात का बघायचं, छान मिक्स करून घ्यायचं. मग ह्याला थंड करून घ्यायचं. थंड केल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, टोमॅटो, मिरची आणि आपण कांदा आणि जे लसूण टाकले होते ते छान शिजलेलं आहे. मग याचा कलर खूप छान येतो व्यवस्थित शिजले की. आता हे थोडंसं थंड झालं आहे, त्यामुळे मी मिक्सरमध्ये काढून घेते. आता तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का त्या बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर तेही करा, त्यामुळे सर्वात आधी माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण छान मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आणि एकदम बारीक अशी प्युरी करून घ्यायची. कलर बघा किती छान सुंदर आला आहे. आता आपण कढई घाण नाही करणार आहोत, त्याच कढईमध्ये ना प्युरी त्यामध्ये ओतून घ्यायची. आता हे तुम्हाला थोडंसं घट्टसर दिसत असेल, पण आपण ह्यामध्ये 2 चमचे ना साखर, मोठे चमचे बरं का, 2 मोठे चमचे साखर, चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि हे दाखवल्याप्रमाणे खडे मसाले, त्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, 2 विलायची, 3 ते 4 लवंग आणि एक 5-6 काळी मिरी ॲड केले. आता हे जसं हलवत राहील ना, साखर पाणी सोडते, साखर मीठ, त्यामुळे थोडंसं सैलसर होत जाईल. हे आपल्याला 5 ते 7 मिनटं शिजवायचं आहे छान, म्हणजे त्यातली साखर जी आहे ना ती त्यात एकजीव झाली पाहिजे, ते पाणी नाही सोडलं पाहिजे. तर आपण सतत हलवत राहायचं आणि चेक करत राहायचं. तर चेक करण्यासाठी काय करायचं, थोडंसं ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि आपण प्लेट थोडंसं वाकडं करून बघायचं. जर का त्या साईडून पाणी वेगळं आणि ते सॉस वेगळं होत असेल ना तर रेडी झालेलं नाही आहे, अजून 5 मिनटं मग शिजवायचं. आता आपण का गाळलो नव्हतो, कारण हे आपल्याला खडे मसाले वगैरे आपण टाकणार होतो, त्यामुळे ते परत गाळावं लागणार होतं, त्यामुळे लास्टच पूर्ण सगळं गाळून घेतलं. तर गाळून झाल्यानंतर एकदम छान स्मूथ, जशी मार्केटमध्ये भेटते ना त्याच्यापेक्षा पण कितीतरी पटीने छान बनली होती. मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही, खूप दिवसाची असली ना मध्ये मध्ये काळी पडते, पण हा रिस्क कशाला घ्यायचं, त्यापेक्षा घरी बनवा ना. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि आता टिकण्यासाठी काय करायचं, एक चमचा आपण फक्त विनेगर घालायचं आहे, जास्त दिवस नाही ठेवायचं. एक चमचा विनेगर घालून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. वाव, काय मस्त सुटले, मला तोंडाला पाणी सुटत होतं. मी टेस्ट करून पण बघितली, ज्या मसाल्यांचा ह्यो फ्लेवर आला होता एकच नंबर. तुम्ही कशा पण सोबत ना बिना गिल्टचा ना सॉस खाऊ शकता, कारण बाहेरचं सॉस खायला थोडंसं गिल्ट येतं की अरे की बाहेरचं अनहेल्दी नको म्हणून. तर हे काचेच्या भरणीत ना भरून ठेवायचं. काचेच्या भरणीत ठेवल्यानंतर जास्त काळ टिकतं. तसं तुमच्याकडे काचेची भरणी नसेल तरी पण कोणत्याही भरणीत ठेवून तुम्ही 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. रंग, टेस्ट आणि टेक्स्चर जे आहे ना सेम मार्केटसारखंच तुम्हाला दिसत असेल. काही मी बाहेरचा कलर यामध्ये ॲड केलेला नाही आहे. आपण जी कश्मीरी लाल मिरची टाकली होती ना त्यामुळे परफेक्ट कलर आणि परफेक्ट तिखटपणा येतो. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की जेव्हा पण तुम्ही सॉस तयार करत असाल ना तर कश्मीरी लाल मिरचीच वापरा. चला मग पटकन बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. बाय.